नमस्कार. आज आपण पॉवर मराठी न्यूजच्या माध्यमातून सह्याद्री कारखान्याची होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात वर्धन कारखान्याचे सर्वेसर्वा धैर्यशीलदादा कदम यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण सह्याद्रीच्या पॅटर्नमध्ये उडी घेतली आहे, ते कुठल्या मुद्द्यावर आपण सह्याद्रीच्या पॅटर्नमध्ये उडी घेतली?
खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात काय आज उडी घेतली असा विषय नाही. त्यावेळी सह्याद्री शेतकरी प्रतिष्ठानची सह्याद्रीच्या कामकाजाच्या विरोधात ज्यावेळी चर्चा होत होती त्यावेळीपासून माझे वडील DP नाना हे या प्रतिष्ठानमध्ये काम करत होते. गेले अनेक वर्ष सह्याद्री शेतकरी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सह्याद्रीच्या जनरल मीटिंगमध्ये सह्याद्रीच्या विद्यमान व्यवस्थापनाच्या विरोधात जे गलथान कारभार आहे त्या गलथान कारभारावर बाबत जनरल मीटिंगमध्ये अनेक प्रश्न विचारले गेले. त्या माध्यमातून 1997-98ची निवडणूक असेल, 2014ची निवडणूक असेल, या अतिशय ताकदीच्या निवडणुका त्यावेळी झाल्या आणि पण यशापर्यंत त्या ठिकाणी काही पोहोचू शकलो नाही. आणि आज सुद्धा सह्याद्री कारखाना ज्या पद्धतीनं चालवला जातो ते बघितलं तर सह्याद्री कारखाना लवकरच डबघाईला येण्याची चिन्ह आहे. म्हणून इथलं व्यवस्थापन बदललं पाहिजे आणि या कारखान्याला आर्थिक गरकेतून बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचं सुद्धा पाठबळ आवश्यक आहे आणि ते पाठबळ द्यायसाठी त्या कारखान्याला ताकद मिळण्यासाठी आम्ही या सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून स्वाभिमानी कराडकरांच्या पॅनल निर्मित या ठिकाणी आम्ही सह्याद्रीच्या निवडणुकीला पुढे जात आहे.
आज सभासद साखरसाठी आणि ऊस गळतीसाठी सभासदांची घाटा वरचा आणि घाटा खालचा असा भाव केला जातो, भाव केला जातो, त्याच्यावर तुमचं काय मत?
खरं तर सह्याद्री कारखान्याच्या सभासदांची संख्या 32,000 आहे. अजून मयत वारस नोंदी होणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी सभासदापैकी फक्त 6,000 ते 7,000 सभासदांचा ऊस सह्याद्रीच्या व्यवस्थापनानं तोडून त्याचं कळीत केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. खर तर घाटावरचा आणि घाटाखालचा, घाटावरचे लोक यांना फक्त मतालाच पाहिजे. तुमच्या कडेगाव तालुक्यातला किती ऊस सह्याद्री नेला? आज 1600 मतदान कडेगाव तालुक्यातलं आहे. मी काल बघितलं, जवळजवळ 500 सभासदांना विद्यमान चेअरमननी मताचा अधिकारच नाकारला होता कडेगाव तालुक्यातल्या. त्यांचे शेअर्स पुरे नव्हते. शेअर्स का पुरे झाले नाही? तर शेअर्सची जी वाढीव रक्कम होती ती ऊसाच्या बिलातून कपात करायची होती. आता या 500 550 सभासद जे कडेगाव तालुक्यातले आहेत आणि टोटल कारखान्याचे 2300 सभासद आहेत, या 2300 सभासदांचा ऊस व्यवस्थापनाने नेला नाही म्हणून त्यांचे शेअर्स पूर्ण होऊ शकले नाही. अनेक वारस नोंदी आहेत, त्या वारस नोंदी सुद्धा केलेल्या नाहीये. माझ्या स्वतःच्या घरात माझे वडील DP नानाचे सह्याद्रीच्या प्रतिष्ठानमध्ये होते, आई, माझे चुलते यांचे सुद्धा वारस नोंदी केलेले नाहीये. आणि ज्या 500च्या दरम्यान सभासद कडेगाव तालुक्यात आहेत त्या 500 सभासदांना आता मत द्यायचा अधिकार आहे, पण तो मत द्यायचा अधिकार आमचे काँग्रेसचे कराड उत्तरचे अध्यक्ष आहेत आणि माझे जिल्हा परिषद सदस्य आमचे सहकारी निवास थोरात यांनी कमिशनर ऑफिसला जाऊन वादावादी करून त्या ठिकाणी त्या 500 लोकांना आता मताचा अधिकार दिलाय तुमच्या कडेगाव तालुक्यात. आणि म्हणून मी कडेगाव तालुक्यातल्या त्या 500 सभासदांना विनंती करेन की तुम्हाला मताचा अधिकार ही विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी नाकारला होता, तो अधिकार मिळवून द्यायचं काम ही आपल्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण साहेब परिवर्तन सभासद पॅनल स्वाभिमानी या पॅनलच्या माध्यमातून मिळाले.